महायुतीच्या उमेदवार म्हणून डॉक्टर हिनाताई गावित या नंदुरबार लोकसभा क्षेत्राच्या उमेदवारी अर्ज बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भरणार आहेत. या अर्ज भरण्याच्या वेळी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र fadnavis साहेब व आमच्या भाजपाचे प्रांताध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब हे अर्ज भरण्यासाठी नंदुरबार येथे येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत रॅलीने आम्ही अर्ज भरणार आहोत. या अर्ज भरण्यासाठी तळागाळातील कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि त्यासाठी जेही महायुतीचे सर्व पदाधिकारी आहेत, सर्व नेते आहेत आणि कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांना माझं आव्हान आहे की त्यांनी बावीस तारखेला आदरणीय देवेंद्र fadnavis साहेब, बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांचं फॉर्म भरणार आहेत. त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी सर्वांना माझी नम्र विनंती आहे.